जैसे आपने कहा है कि कुछ चीजों में आप जो है कई चीजों में मुसलमानों को तो जो सबसे ज्यादा विरोध रहा रहा है है वो ये कि कलेक्टर को किया जाएगा, तो है? बात सुनो, के मेरी, के तो? एक बात जरूर कि उसमें ट्रांसपेरेंसी होनी चाहिए वो मुस्लिम लोग भी उसको मना नहीं कर रहे लेकिन कलेक्टर किसके अंडर रहेगा क्या उसको डिसिजन ले, रहेगी और यही साहब आपको याद होगा जब वो लॉ मिनिस्टर थे तर ते काय न्यायवृंद म्हणतात का ना काय त्याला म्हणायचं हवे होणार ते जिकडे जातात तिकडे ताबा घ्यायला बघतात तर हा कलेक्टर बिलेक्टर कोणाच्या अंडर राहील त्याला तेवढं स्वातंत्र्य असेल की तू तेवढ्या यांनी वाघ तर कोणाची हरकत नाहीये पण कलेक्टर जर का यांच्या अंडर असेल तर त्याची या लोकांना नाही म्हणण्याची हिंमत असेल का मंत्र्यांना किंवा वर्ण आलेले हा महत्वाचा मुद्दा आहे कलेक्टरला कलेक्टरला ते विरोध का करतायत कारण कलेक्टर हा सिस्टीममधला एक भाग आहे आणि जर का याने असं ठरवलं आदेश दिले की कुछ भी होणे तो ऐसा करणार आहे तो क्या करेंगे आपण